Mahad M I D C police Thane हद्दीतील बिरवाडी-काळीज येथून एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि अवघ्या चोवीस तासांमध्ये अपहरण झालेल्या मुलीचा शोध लावला. एमआयडीसी पोलीस अल्पवयीन श्रावणी हिचा शोध घेत असताना पोलिसांसमोर एक धक्कादायक माहिती समोर आली. श्रावणी हिचं अपहरण झालं नसून श्रावणी ही ढालकाठी इथं आपल्या मैत्रिणीकडे गेली होती. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग कापडेकर यांनी या गुन्ह्याचा तपास हाती घेतला होता. मैत्रिणीकडे फिरायला गेलेल्या श्रावणी बाजीराव मोरे हिला सुखरूप तिच्या नातेवाईकांच्या ताब्यामध्ये देण्यात आलाय. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.